दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर नेहमीप्रमाणे रात्रीच्या आरती झाल्यानंतर रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास बंद करण्यात आलेले होते. त्यानंतर रात्री 8:30 वाजता ते दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 6 वाजण्याचे दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिराचे कशांतरी कुलूप तोडून मंदिरात प्रवेश करून मंदिरातील अंदाजे 750 ग्रॅम वजनाचे 65,000 रुपये किमतीच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चांदीच्या पादुका चोरी नेल्या आहेत. सदर चोरीबाबत श्री शेखर एकनाथ जाधव, वय वर्ष 42, राहणार भैरवनाथ गल्ली, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांनी मंचर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. श्री अमोल मांडवे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, खेड विभाग, पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी गुन्ह्याच्या तपासकामी तपास पथकाची नेमणूक करून त्यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता सूचना व मार्गदर्शन केल्यानंतर तपास पथकातील सहा पोलीस निरीक्षक श्री सुनील बडगुजर, पोलीस हवालदार शरद कुलवडे, पोलीस अंमलदार योगेश रोडे, पोलीस अंमलदार अजित पवार, पोलीस अंमलदार हनुमंत ढोबळे, पोलीस अंमलदार सुनील काठे असे दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी गुन्ह्यातील फरारी आरोपीचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषण व जनतेच्या सहकार्याने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरातील पादुकांची चोरी करणारा इसम नामे भोऱ्या उर्फ भावड्या वाल्मिक पथवे, वय वर्ष 26, राहणार पांगरी कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यास चोरी केलेल्या चांदीच्या पादुकांसह पकडून पोलीस स्टेशनला हजर केले आहे. सदर आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी श्री संदीप गिल्ल, पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण, श्री रमेश चोपडे, अप्पर पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण, अमोल मांडवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, खेड विभाग, श्रीकांत कंकाळ, पोलीस निरीक्षक, मंचर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सहा पोलीस निरीक्षक श्री सुनील बडगुजर, शरद कुलवडे, सुदाम घोडे, शरद कुलवडे, योगेश रोडे, अजित पवार, हनुमंत ढोबळे, सुनील काठे यांनी केले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.